गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
अहमदनगर शहरातील प्रेमदान हडकोमध्ये आषाढी एकादशी निमित्त माजी नगरसेविका आशाताई कराळे यांच्या मार्गदर्शनाखाली विठ्ठल मंदिरापासून दिंडी काढण्यात आली होती. यामध्ये विठ्ठल, रुक्मिणी, मीराबाई, मुक्ताबाई आणि संत तुकारामांच्या वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. मुलांच्या हातात असलेल्या टाळ मृदुंगांचा निनाद, मुलींच्या महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, जय हरी विठ्ठल ज्ञानोबा तुकाबांचा गजर करत निघालेल्या दिंडीत उत्साह संचारला होता. तर रंगबेरंगी साड्या परिधान करून मुली दिंडीत सहभागी झाल्या होत्या, तर महिलांनी पांढऱ्या साड्या परिधान केल्या होत्या. प्रेमदान हडको परिसरातील सर्वच महिला भजनी मंडळी या दिंडीत सहभागी झाल्या होत्या. संपूर्ण हडकोला प्रदक्षिणा घालून दिंडी पुन्हा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आली. यावेळी संपूर्ण पंढरी हडकोत अवतरल्याचा आनंद अनुभवायला मिळाल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
रामकृष्ण भक्तांनो, मी प्रेमदान हडकोतून सौ सुनीता जालिंदर वालेकर बोलते. आम्ही आज महा एकादशीच्या दिवशी लहान लहान मुलांची दिंडी ठेवली होती. त्या दिंडीमध्ये कुणी विठ्ठल झालं होतं, कुणी रुक्माई झालं होतं आणि विविध प्रकारची वेशभूषा करून लहान लहान मुलं आले होते. आणि मुलांबरोबर मला आमच्या हडकोवासियांनी पण खूप प्रतिसाद दिला आणि आम्ही दिंडीचं आयोजन केलं. दिंडीचं आयोजन करून आम्ही महाप्रसाद पण ठेवलेला आहे. पण साक्षात मला असं वाटत होतं, एवढे लहान लहान मुलं, ते कुणी तुकाराम झाले, कुणी विठ्ठल झाले, कुणी रुक्मिणी झाले, कुणी वारकरी झाले, लेडीज पण नऊवारी साड्या घालून आमच्यामध्ये सामील झाल्या. असं वाटत होतं की छोटी पंढरी आमच्या प्रेमदान हडकोमध्ये निर्माण झाली आहे. आणि मला माझ्या प्रेमदान हडकोवासियांनी खूप सहकार्य केलं आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी हडकोवासियांचं आभार मानते.
या दिंडी सोहळ्याकरिता सुनीता वालेकर, अंबिका भिसे यांच्यासह हडकोतील महिला मंडळानं परिश्रम घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते करण कराळे यांनी दिंडीतील वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली धीवरेचे तिरी निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी गरुडावरी आला माझा कानडा कैवारी सावळा हा माझा राजा गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
माझी विठाई लागो डोळा लागो देई सावराया आली पामरा. माझी विठाई होई बाप कधी आई सावराया आली पामरा.
ज्ञानी मनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग पांडुरंग,
मनोमनी एक पांडुरंग,
ओ पांडुरंग, गंध ललाटी कस्तुरी, गळा गुंफुनी मंजिरी, वैकुंठाचा स्वामी हरियाला हा पंढरी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठू माऊली विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
चला वारीला वारीला जाऊया, विठ्ठल डोळे भरून पाहूया. चला वारीला वारीला जाऊया, विठ्ठल डोळे भरून पाहूया. वारी आली, वारी आली, माझ्या माऊलीची पालखी आली. हो भक्तीच्या सागरात
आलो, माझ्या विठ्ठला भेटण्यालो. हो चला रंगूया रंगूया विठ्ठल रंगात, दंग होऊया भक्तीच्या भजनात. माऊली माऊली आज साऱ्या मनात. मज ब्रह्मानंदी नाद लागला आज विठ्ठल डोळे भरून पाहिला.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.